हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीस मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मासे घरामध्ये ठेवणे हे खरंच शुभ असतं का? वास्तुशास्त्रात तर तसं सांगितलेलंच आहे, पण सायन्सने देखील हे सिद्ध केलेलं आहे की ज्या घरामध्ये मासे असतील तर त्या घरामध्ये त्या माणसांचे मन हे स्थिर राहते आणि शांत राहते. वास्तुशास्त्रानुसार फिश aquarium जर घरात आपण ठेवतोय तर घरातील सदस्यांच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येते बरं का, यश, कीर्ती, मान सन्मान मिळतो. याशिवाय घरातील सजावटीच्या सौंदर्यात देखील भर पडते. छान वाटतं fish tank घरामध्ये असल्यानंतर. असा हा fish tank घरामध्ये ठेवणे हे खूप अत्यंत शुभ मानलेले आहे. म्हणजे खूप पॉझिटिव्हिटी आपल्याला आपल्या घरामध्ये स्वतःहूनच जाणवते. मासे पाळणे पण असा जो आहे fish tank किंवा पॉट मिळतो अलीकडे छोटे छोटे, तर ते fish tank किंवा फिश aquarium ठेवताना काही गोष्टींचा नीट अभ्यास केला पाहिजे. नीट अभ्यास करून योग्य ती माहिती घेऊन मगच ठेवला पाहिजे, नाहीतर याचे उलट परिणाम देखील आपल्याला मिळू शकतात. फिश aquarium ठेवताना योग्य दिशा कोणती आहे आणि त्याचबरोबर मासे कोणते ठेवले पाहिजेत, किती संख्या असली पाहिजे त्यांची, हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. या गोष्टींची काळजी आपण जर घेतली तरच आपल्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण, पॉझिटिव्हिटी सतत निर्माण होत राहते आणि आपल्या कामामध्ये देखील आपल्याला यश मिळत राहते. अशाच नवनवीन वास्तुविषयक, ज्योतिषविषयक उपायांसाठी, सोप्या टिप्ससाठी तुम्ही स्तुतीस मराठी कॉर्नरला जर सबस्क्राईब केलं नसेल, आज प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय तर जरूर सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल बटन देखील प्रेस करा, जेणेकरून असे नवनवीन जे व्हिडिओ येतात त्यांचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. तुमच्या ज्या फिश टँकच्या बद्दलच्या काही गोष्टी असतील किंवा काही तुम्हाला भ्रम असतील किंवा काही काळजी वाटत असेल, fish tank आहे घरामध्ये तर योग्य दिशेला तो आहे का, ठेवू की नको, जर अजून fish tank ठेवला नसेल तर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा एक छोटासा फिश पॉट येतो, तो पॉट तुम्ही घरामध्ये सुरुवातीला ठेवू शकता. त्यामुळे तुम्हाला स्वतःलाच जाणवू शकेल की काय पॉझिटिव्हिटी येते किंवा काय अनुभव येतात. तर तुम्ही घरी फिश aquarium जेव्हा ठेवताय, नेमके कसे ठेवले पाहिजे, कुठे ठेवले पाहिजे, तर हे ठेवताना घरामध्ये तुम्ही ठेवू शकता, ऑफिसमध्ये देखील ठेवू शकता, काही हरकत नाही आहे. पण तुम्ही हे बेडरूममध्ये किंवा किचनमध्ये अजिबात ठेवायचं नाही आहे. कधीही किचनमध्ये किंवा बेडरूममध्ये fish tank ठेवू नये.
कारण त्याच्यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह परिणाम दर्शवले जातात. घरामध्ये जर तुम्ही ठेवताय हॉलमध्ये तुमच्या, तर तुम्हाला उत्तर दिशा ही बघितली पाहिजे. उत्तर दिशेला किंवा पूर्व दिशेला तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य दिशेलाही fish tank ठेवता येतो. त्यामुळे तुम्हाला उत्तर दिशा ही खूप महत्त्वाची आहे, कारण उत्तर दिशेमध्ये तुम्हाला माहीत आहे प्रत्येकालाच अनेक संधी निर्माण करून देणारी उत्तर दिशा आहे. आपला स्तुतीस मराठी कॉर्नरवर उत्तर दिशेचा व्हिडिओ आहे. उत्तर दिशा नेमकी काय सांगते त्याबद्दलची डिटेल माहिती मी तिथं शेअर केलेली आहे. जर तुम्ही पाहिलं नसेल तर या व्हिडिओनंतर जरूर त्या व्हिडिओला भेट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. उत्तर दिशा ही अनेक संधी घेऊन येते आणि अनेक संधी निर्माण करून देते. त्यामुळे ज्यांना करिअर किंवा बिझनेस भरपूर प्रगती करायची आहे, आपला बिझनेस वाढवायचा आहे, पुढे न्यायचा आहे, करिअरमध्ये काहीतरी मोठं घडवायचं आहे स्वतःला, तर त्यांनी उत्तरेला जरूर fish tank ठेवला पाहिजे. त्याचे खूप चांगले अनुभव येतात. फक्त माशांची काळजी तुम्ही चांगली घेतली पाहिजे, त्यांना वेळेवर त्यांची देखभाल केली पाहिजे, पाणी चेंज केलं पाहिजे, त्यांना खाद्य दिलं पाहिजे. त्यामुळे माशांची जी वारंवार मासे मरत असतील तर ती गोष्ट घडणार नाही. कारण जर मासे वारंवार मरत असतील तर त्याचा परिणाम आपल्या स्वास्थ्यावर होतो. हो, आपल्या तब्येतीवर त्याचा परिणाम होतो. स्वास्थ्य खराब होण्याची समस्या जाणवू लागते. म्हणूनच तुम्ही मासे जर पाळताय घरामध्ये तर त्याची काळजी देखील व्यवस्थित घेतली पाहिजे. घरातील कोणीतरी एकाच व्यक्तीने फिश टँकबद्दल सर्व काळजी घेतली पाहिजे. कारण जर एकापेक्षा अनेक व्यक्ती जर फिश टँकबद्दल जात असतील, काळजी घेत असतील, तर मी काळजी घेतली असेल असं गृहीत धरून दुसरा त्या व्यक्तीच्या गृहीत धरण्यामुळे माशांना खाद्य किंवा त्यांचा निष्काळजीपणा होऊ शकतो. ज्या लोकांना मानसिक ताणतणाव खूप जाणवतो बघा, प्रचंड मानसिक ताण येतो, चिडचिड होते, राग येतो सतत, विनाकारण छोट्या छोट्या गोष्टींचे टेन्शन येतं, खूप अतिविचार करत असताल तर अशा लोकांनी घरात मासे पाळणे हे खूप चांगले आहे. त्यांनी जर मासे पाळले तर माशाचा संबंध चंद्रग्रहाशी आहे सरळ सरळ, आणि मानसिक स्थिती, मनाचा कारक हा चंद्रग्रह आहे. त्यामुळेच माशाचा संबंध आपल्या मनाशी घेतला जातो. वास्तूनुसार तुम्ही जर 8 सोनेरी मासे म्हणजेच Golden fish व एक काळा मासा सोबत ठेवता या 8 माशांसोबत सोनेरी रंगाच्या, तर हे नवग्रहाशी संबंधित 9 आकडा दर्शवला जातो.
त्यामुळेच तुम्ही 9 अंक हा स्थिर ठेवायचा आहे. पण या माशांची खूप काळजी घ्यावी लागते. हा थोडा जरी काही इकडं तिकडं बदल झाला तरी हे मासे पटकन मरतात व एक जरी मासा कमी झाला तर लगेच तो त्या रंगाचा मासा तुम्हाला आणावा लागतो, कारण 9 ही संख्या तुम्हाला कंटिन्यू ठेवायची असते. त्याचबरोबर तुम्ही एंजल फिश देखील ठेवू शकता. Arowana हा मासा ठेवणे तर खूपच जास्त परिणामकारक आहे. Arowana जेव्हा आपण घरामध्ये ठेवतो तर त्याचे प्रचंड चांगले पॉझिटिव्ह परिणाम हे आपल्याला बघायला मिळतात. आणि जर हा मासा घरामध्ये आहे तर कोणतंही संकट येणार असेल तर तो स्वतः पहिल्यांदा दर्शवतो, स्वतःवर घेतो. त्याचबरोबर खूप प्रयत्न करूनही जर यश मिळत नाहीये, वारंवार धनाची कमतरता भासते तर मासे जरूर पाळले पाहिजेत, कारण मासा हे विष्णुदेवांचे अवतार आहे. मासा हा साक्षात विष्णुदेव आहेत. त्यामुळे जिथे विष्णू आहेत तिथे माता लक्ष्मी कायम वास करते, सदैव वास करते. त्यामुळेच अशा व्यक्तीच्या घरात धन धान्य सुख समृद्धी अखंडितपणे नांदते. फिश aquarium ठेवल्यामुळे पंचतत्वांचा देखील घरात फायदा मिळतो, कारण पाण्यामुळे जलतत्व तिथं येते, लाईटमुळे अग्नितत्व, त्यातील खडे वाळूच्या रूपामध्ये पृथ्वीतत्व, ऑक्सिजनमुळे वायुतत्व हे तिथे निर्माण होते. त्यामुळेच फिश aquarium घरामध्ये जरूर ठेवावा व स्वतः अनुभव घ्यावा. माशांमुळे घरामध्ये सतत पॉझिटिव्ह वाटते, निगेटिव्हिटी मासे दूर करतात. मासे जेव्हा आपण पाळतो, त्यांची काळजी घेतो, त्यांना खायला देतो, त्यांच्याशी बोलतो, खेळतो, तेव्हा आपल्या स्वतःलाही खूप छान वाटते मनाला. दिवसभराचा मनाला आलेला क्षीण, थकवा थोडा वेळ फिश टँकजवळ जर बसून राहिलो की एकदम फ्रेश वाटू लागते. असा अनुभव तुम्ही घ्या. एक प्रकारचा लगाव आपला त्या माशांसोबत होतो, एक संबंध त्यांच्याशी आपला जोडला जातो. त्यामुळेच मासे ह्या सर्व गोष्टी आपल्या जाणतात. आपले जे व्हायब्रेशन, आपण त्यांच्याशी जे वागतो ते व्हायब्रेशन ते ग्रहण करतात. त्यामुळेच जर त्या व्यक्तीवर कोणतीही आपत्ती, संकट, नुकसान येणार असेल तर मासे ते स्वतःवर सर्वप्रथम घेतात व स्वतः मरतात. असा अनुभव अनेक जणांचा आहे. अनेक जण असे सांगतात. तुम्हालाही असा अनुभव आला आहे का? जर आला असेल तर मला जरूर कमेंटमध्ये सांगा की तुम्हालाही असा अनुभव कोणत्या प्रकारचा आला आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा. ज्यांना ज्यांना मासे पाळण्याची इच्छा आहे, संभ्रमात आहेत, त्यांच्याजवळ हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि आपण असंच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.